कलर ऑप्शन सुद्धाही अवेलेबल आहे. जास्त नाही, मात्र चार चार पीसेस सेट आहे जे तुम्ही इझिली बाय करू शकता. आणि जर तुम्ही घरी बसल्या बसल्या स्वतःचा व्यापार करताय किंवा तुमचं शॉप आहे त्यासाठी तुम्हाला कलेक्शन हवंय तर तुम्ही Rajbanni Textile Hub सोबत जुळून तुमचा व्यापार नवीन स्टार्टही करू शकतात किंवा तुमच्या शॉपमध्ये नवीन कलेक्शन इन्क्लूड करून महिन्याचे पन्नास ते साठ हजार रुपये सुद्धा कमवू शकतात. आणि सोबतच तुम्ही इथे बघू शकतात की पूर्ण प्रकारे नेक वरती तुम्हाला एम्ब्रॉयडरीचं टचअप बघायला भेटते. राऊंड नेक असणारे आणि स्लीव्हची जर गोष्ट करू थ्री फोर स्लीव्ह असणारे, ज्यामध्ये तुम्हाला समोसा बॉर्डरचं वर्क सुद्धाही बघायला भेटतंय. बनारसी सारखा एकदम प्रॉपर पद्धतीने लुक भेटतोय. कलरची गोष्ट करू तर एकदम पीच कलर असणार आहे. आता तो कॅमेऱ्यामध्ये तुम्हाला कसा दिसतोय मला आयडिया नाहीये. तर की तीनशे दहाच्या आपल्याकडे स्टार्टिंग रेंज पासून तर तुम्हाला अडीच ते तीन हजारापर्यंतचं सुद्धा ही कलेक्शन तुम्हाला एका छत खाली भेटतं. आणि आपल्याकडे कुर्तीच नव्हे तर sari, suit, lehenga, gown, crop top अशी सगळी काही व्हरायटी तुम्हाला एका छत खाली भेटते. नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा तुमचं Rajbanni Textile Hub मध्ये, जिथे मी तुमच्यासाठी प्रत्येक वेळेस नवीन आर्टिकल्स घेऊन येत असते. आणि त्याच प्रकारे आता आपल्याकडे आलेले आहे न्यू अरायव्हल्स आणि तेही तुमच्या समोर शो करणार आहे. जर तुम्हाला माहिती नसेल आणि जे आमचे व्ह्युअर्स आहे रेग्युलर त्यांना माहिती असेल की थ्री पीस मध्ये आपल्याकडे तीनशे दहाच्या स्टार्टिंग रेंज पासून कलेक्शन तुम्हाला भेटतं. पण ते कलेक्शन कसं असणार आहे ते या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओला एंड पर्यंत बघायला विसरू नका. आणि जसं आपला पहिला सॅम्पलची गोष्ट करू तर तुम्ही इथे बघू शकता की टोटली पूर्ण प्रकारे तुम्हाला हा जो व्हरायटी जी व्हरायटी तुम्हाला भेटते एकदम सिल्क बेसिसचा आर्टिकल असणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला पूर्ण प्रकारे एम्ब्रॉयडरीचं वर्क बघायला भेटते आणि सोबतच राऊंड नेक असणार आहे, ज्यावरती सुंदर असं ओरिजिनल मिरर वर्क आणि त्यामध्ये एम्ब्रॉयडरीचं वर्क बघायला भेटणार आहे. बघू शकता तुम्ही जो आर्टिकल असणार आहे पूर्ण तुम्हाला थ्री डी सिक्वेन्सच्या वर्क नुसार तुम्हाला भेटतोय आणि टोटली जितके पण कॉन्सेप्ट तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे ते सगळे तुम्हाला भेटणार आहे थ्री पीस मध्ये. कॉन्ट्रास्ट बॉटम भेटणार आहे, त्यासोबतच तुम्हाला कॉन्ट्रास्ट दुपट्टा सुद्धाही भेटतोय. आता जर दुपट्ट्याची गोष्ट करू तर दुपट्टा सुद्धाही इथे बघू शकता की बनारसी टाईपचा टोटली तुम्हाला दुपट्टा भेटतोय. लेंथची जर गोष्ट करू तर लेंथ प्रॉपर असणार आहे, दोन ते अडीच मीटरची प्रॉपर लेंथ असणार आहे. एकदा दुपट्टा तुम्ही इथे बघू शकता, विविंग कॉन्सेप्ट मध्ये तुम्हाला दुपट्टा भेटतोय. आणि मंडळी जसं तुम्हाला सांगितलं की तीनशे दहाच्या आपल्याकडे स्टार्टिंग रेंज पासून तर तुम्हाला अडीच ते तीन हजारापर्यंतचं सुद्धा ही कलेक्शन तुम्हाला एका छत खाली भेटतं. आणि आपल्याकडे कुर्तीच नव्हे तर sari, suit, lehenga, gown, crop top अशी सगळी काही व्हरायटी तुम्हाला एका छत खाली भेटते. आता नेक्स्ट आर्टिकल तुम्ही इथे बघू शकता की एकदम युनिक असा आर्टिकल आहे. आता सगळ्यात जास्त हे कलेक्शन तुम्ही मीशो, फ्लिपकार्ट वरती, वरती सुद्धाही बघितलेले असेल, पण ते असेल तुमच्या बजेटच्या बाहेर. पण इथे Rajbanni Textile Hub मध्ये हे सगळे काही कलेक्शन तुमच्या अंडर बजेटमध्ये तुम्हाला भेटते. आणि प्रत्येक आर्टिकलची रेंज माहिती करण्यासाठी स्क्रीनवरती नंबर आहे, तिथे तुम्ही कॉल मेसेज करू शकता. आता हा जो आर्टिकल आहे तुम्ही एकदा आर्टिकल पूर्ण प्रकारे बघून घ्या की व्ही नेक असणार आहे, ज्यामध्ये एकदम अशा प्रकारचं तुम्हाला प्लेटचं वर्क भेटतंय आणि ऑलराऊंडर पूर्ण राऊंड मध्ये असणार आहे. आता याचा जो बॉटम आणि जो दुपट्टा असणार आहे टोन टू टोन तुम्हाला इथे बघायला भेटतोय, बघू शकता तुम्ही. आणि नेक वरती जी डिझाईन केलेली आहे ना पूर्ण प्रकारे पेपर मिरर वर्क आणि सोबतच एम्ब्रॉयडरीचं वर्क यामध्ये बघायला भेटून जाणार आहे. कलर ऑप्शन सुद्धाही अवेलेबल आहे, जास्त नाही मात्र चार चार पीसेस सेट आहे जे तुम्ही इझिली बाय करू शकता. आणि जर तुम्ही घरी बसल्या बसल्या स्वतःचा व्यापार करताय किंवा तुमचं शॉप आहे त्यासाठी तुम्हाला कलेक्शन हवंय तर तुम्ही Rajbanni Textile Hub सोबत जुळून तुमचा व्यापार नवीन स्टार्टही करू शकतात किंवा तुमच्या शॉपमध्ये नवीन कलेक्शन इन्क्लूड करून महिन्याचे पन्नास ते साठ हजार रुपये सुद्धा कमवू शकतात. आता हा आर्टिकल तुम्ही इथे बघू शकता की तुम्हाला हा विचित्रा सिल्क वरती आर्टिकल भेटतोय, ज्यामध्ये एम्ब्रॉयडरीचं वर्क आणि सोबतच तुम्हाला थ्री एम एम सिक्वेन्स सुद्धाही वर्क बघायला भेटतं. लुक वाईज तुम्ही एकदा इथे बघू शकता, एकदम सुंदर असा आर्टिकल भेटतोय आणि दामनमध्ये तुम्हाला पॅच वर्क आणि सोबतच सिक्वेन्स सुद्धाही वर्क बघायला भेटते. दुपट्ट्याची गोष्ट करू तर दुपट्टा टोटली तुम्हाला थ्री डी म्हणजे की डिजिटल प्रिंट मध्ये भेटतोय. ऑर्गेन्झाचा दुपट्टा असणार आहे. एकदा ती प्रिंट तुम्ही इथे बघू शकता, डिजिटल प्रिंट असणार आहे आणि ज्यामध्ये तुम्हाला विविंग कॉन्सेप्ट मध्ये जरीचं वर्क सुद्धाही बघायला भेटणार आहे. म्हणजे की दुपट्ट्याचा एकदा लुक तुम्ही बघू शकता, प्रॉपर लेंथ नुसार तुम्हाला दुपट्टा भेटतोय. कलर आणि एकदम सुंदर आहे, लाईट लॅव्हेंडर कलर तुम्हाला भेटतोय आणि जो आहे गर्ल्सचा सगळ्यात जास्त मोस्ट फेवरेट कलर आणि लाईट कलर सगळ्यात जास्त सुद्धा चालतात. तर हे कलेक्शन तुम्ही आरामात बाय करू शकता, कारण की गर्ल्सची म्हणजे असं म्हणतात ना की गर्ल्सची पहिली पसंत, ते त्याला असं म्हटलं जातं. आता नेक्स्ट आर्टिकलची गोष्ट करू तर बघू शकता रोमन सिल्क वरती हा आर्टिकल अवेलेबल आहे, ज्यामध्ये तुम्हाला हँडवर्कचं टचअप बघायला भेटतं आणि सोबतच तुम्ही इथे बघू शकता की पूर्ण प्रकारे नेक वरती तुम्हाला एम्ब्रॉयडरीचं टचअप बघायला भेटते. राऊंड नेक असणारे आणि स्लीव्हची जर गोष्ट करू थ्री फोर स्लीव्ह असणारे, ज्यामध्ये तुम्हाला समोसा बॉर्डरचं वर्क सुद्धाही बघायला भेटतं. आता हा आर्टिकल आहे ना तुम्ही इथे बघू शकता की सेंटर कट सोबत तुम्हाला हा आर्टिकल भेटतोय आणि मार्केटमध्ये सध्या अशा प्रकारचे आर्टिकल खूप जास्त चालू आहे. आता याचे बॉटम आणि दुपट्टा जो असणार आहे तुम्हाला कॉन्ट्रास्ट मध्ये भेटतोय आणि मार्केटमध्ये हे जे कलेक्शन आहे तुम्ही पंचवीस ते तीस पर्सेंटचा तुमचा मार्जिन ठेवून आरामात सेल आउट करू शकतात आणि दुगना पैसा महिन्याचा सुद्धाही कमवू शकतात. तर वाट कसली बघताय, तुमच्या स्क्रीनवरती नंबर चालू आहे, तिथे तुम्ही कॉल मेसेज करा आणि आपल्याकडे तुमच्यासाठी ती टीम दिलेली आहे, म्हणजे की आमची ऑनलाईन एक्झिक्युटिव्ह टीम तुम्हाला प्रॉपर पद्धतीने हे सगळं काही कलेक्शन व्हिडिओ कॉलिंग वरती सुद्धाही दाखवून देणार आहे, जेणेकरून तुम्हाला कसलीही प्रॉब्लेम येणार नाही. पण मंडळी एक गोष्ट लक्षात ठेवावी की सिंगल पीस साठी कॉन्टॅक्ट नका करू, जितकं पण कलेक्शन तुम्हाला परचेस करायचं असेल सेट वाईज परचेस करावं लागणार आहे. आणि असं पण नाहीये की जर तुम्हाला एवढं छान कलेक्शन परचेस करायचंय तर तुम्हाला लाखो लावावे लागतील तेव्हा तुम्ही हे कलेक्शन परचेस करू शकता, बिलकुल पण नाही. आता तुम्ही दहा ते पंधरा हजार रुपयापासून सुद्धा हे कलेक्शन परचेस करू शकतात, नाही तर त्यापेक्षाही तुमचा बजेट कमी असेल तरीही तुम्ही परचेस करू शकतात, कसलीही प्रॉब्लेम नाहीये, कारण की आपल्याकडे all India delivery service available आहे. सोबतच आपण व्हिडिओ कॉलिंगची सुद्धा ही फॅसिलिटी देतोय आणि त्यासोबतच कॅटलॉगची सुद्धा ही व्हरायटी आपण प्रोव्हाइड करतोय. आणि जर मंडळी हे कलेक्शन तुम्हाला फिफ्टी पर्सेंट सीओडी मध्ये सुद्धाही हवं असेल तरीही तुम्ही इझिली बाय करू शकता.
नेक्स्ट आर्टिकलची गोष्ट करू तर तुम्ही इथे बघू शकता की कॉटन मटेरियल वरती हा आर्टिकल भेटतोय, ज्यामध्ये तुम्हाला पूर्ण प्रकारे गोल्डन जरीचं वर्क बघायला भेटते, जे असणारे पूर्ण त्याचा जो लुक आहे ना बनारसी सारखा एकदम प्रॉपर पद्धतीने लुक भेटतोय. कलरची गोष्ट करू तर एकदम पीच कलर असणार आहे. आता तो कॅमेऱ्यामध्ये तुम्हाला कसा दिसतोय मला आयडिया नाहीये, पण जितकं असेल मी तुम्हाला प्रॉपर पद्धतीने दाखवण्याचा प्रयत्न करते. आता तुम्ही इथे बघू शकता की नेकवरची जी डिझाईन दिलेली आहे आम्ही स्ट्रीपमध्ये, तर त्यामध्ये ओरिजिनल मिरर वर्क अशा प्रकारे पॅक केलेला आहे की तुम्ही याला कशाही पद्धतीने रफ करू शकतात. नाही तर काय वेळेस कसं होतं की जो मिरर असतो तो आपल्या हाताला लागतो किंवा काय, पण हे सगळं काही कलेक्शन तुम्हाला मॅन्युफॅक्चर रेंजमध्ये भेटतं आणि Rajbanni Textile Hub स्वतःही मॅन्युफॅक्चर करतात. तर हे कलेक्शन तुम्ही आरामात बाय करू शकतात आणि पूर्ण सेफ्टी ठेवून आम्ही तुमच्यासाठी हे कलेक्शन रेडी करत असतो. नेक्स्ट इथे बघू शकता तुम्ही त्याचा जो दुपट्टा असणार आहे प्रॉपर, म्हणजे की सगळ्यात जास्त फोकस असतो ना गर्ल्स असेल किंवा लेडीज असेल त्यांचा सगळ्यात जास्त फोकस असतो दुपट्ट्यावरती. आणि दुपट्ट्याचा जो प्रॉपर लेंथ आहे तुम्ही लेंथ पाहून घ्या, पूर्ण फुल लेंथ मध्ये तुम्हाला भेटतोय आणि यामध्ये पूर्ण प्रकारे तुम्हाला विविंग कॉन्सेप्ट मध्ये पूर्ण दुपट्टा बघायला भेटतो. कलर कॉम्बिनेशन इतकं सुंदर आहे. यामध्ये मात्र चार पीसेसचा सेट येणार आहे आणि ते तुम्ही कलर ऑप्शन जर तुम्हाला बघायचे असेल तर ते तुम्ही स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती सुद्धाही कॉल करून चेक करू शकतात. जर, अ, तुम्हाला स्वतःचा business स्टार्ट करायचा असेल तर एकदा नक्की सुरतला आल्यानंतर Rajbanni Textile Hubला व्हिजिट द्यायला विसरू नका, कारण की आपल्याकडे free of cost, a, pick and ड्रॉपची facility सुद्धाही अवेलेबल आहे आणि इथे आल्यानंतर तुम्ही आरामात सगळं काही वेअर हाऊस व्हिजिट करू शकतात आणि जितकी पण व्हरायटी आहे, याचा फॅब्रिक कोणता आहे, कपडा कोणता आहे, सगळं काही तुम्ही इझिली टच करून तुमचं जो व्यापाराला पुढं बढावा देऊ शकतात. तर आजची ही इन्फॉर्मेशन आणि आजचं जितकं पण कलेक्शन तुम्हाला आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि अशाच प्रकारे डेली अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, कारण की मी जे पण कलेक्शन तुमच्यासाठी घेऊन येते त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात पहिले तुमच्या मोबाईलवरती येईल आणि दुसऱ्यांच्या पहिले तुम्ही स्वतः कलेक्शन हे परचेस करू शकता. तर मी श्री पुन्हा भेटते नवीन कलेक्शन सोबत, तोपर्यंत मनापासून आभार.